सेनगाव तालुक्यातील वलाना या ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी अठरा पगड जातीतील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. यावेळी ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुलींनी राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा धारण करत तसेच मुलांनी फेटे बांधून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार केला. यावेळी अठरा पगड जातीतील नागरिकांनी एकत्र येत सार्वजनिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचे गड किल्ल्यांच्या स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात गावामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वलाना ग्रामपंचायतचे मोठे सहकार्य होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ महाआरतीचे आयोजन देखील करण्यात आले होते. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.